नमस्कार, आज मी खीर बनवत आहे. ही खीर बनवायला साहित्य. आपण गॅसवर तवा ठेवूया आणि शेवाळ्याला भाजून घेऊया. स्लो गॅसवर थोडंसं भाजून घ्यायचं. थोडंसं तूप टाकायचं. आता तूप एक चमचा सोडून त्यात भाजून घ्यायचे. भाजल्या भाजल्या आता भाजून झालेले आपण काढून घ्यायचे आहेत. आता भाजून झालेलं आहे, आता आपण साईडला काढून घेतलंय. आता आपलं दूध तापत ठेवलेलं आहे. दूध आपलं तापलेलं आहे. 2 चमचे साखर टाकायची. त्यानंतर ही काजू, बदाम, मनुके टाकून घ्यायचे. विलायची ही विलायची टाकून घ्यायची आणि हे हलवून हलवून चांगलं हे झालं. चला आता आपण तूप टाकूया. त्यात 1 चमचा तूप टाकूया. चला आता आपण 1 चमचा तूप टाकून घेऊया. 1 चमचा तूप टाकून झालेला आहे. आता हलवायचं ह्याला छानसं हलवून घ्यायची. आणि ह्यात पण शेवाळी सोडून घेऊया खिरीची. मस्तपैकी हलवूया. ही खीर आता आपली झालेली आहे. देवाला नैवेद्य म्हणून पण ठेवू शकता आणि फ्रीजला पण थंड करून खायची म्हणलं तर एकदम छान लागते. गार केल्या, थंड केल्यावर आणि आवडीनं खातो. देवाला नैवेद्य अशी मिठाई बाबा काय चांगलं वाटलं आपल्याला तर गोड म्हणून पदार्थ आपण ही खिरीचा बनवू शकतो. आता आपली खीर झालेली आहे. आता मी तिला काढून घेते. आपली खीर बनलेली एकदम छान, आता वास यायला लागलेला आहे. आता काढून घ्यायची. आपली खीर आता वास छान येतोय. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून विचारा.